बैठकीत काय तास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब काल कोल्हापूरला अति विराट सभेसाठी आले होते मुख्यमंत्री महोदयांचं आगमन एक दिवस आधी झालेलं होतं आज त्यांनी मतदारसंघवाईज आपला आढावा घेतला आणि शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर आपली रणनीती ठरवणं निवडणुकीमध्ये आपले उमेदवार निवडून येण्यासाठी ज्या गोष्टीची प्रचार यंत्रा याबद्दल तर आज बैठक झाली खरं तर मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष या दोन्ही मतदारसंघावरती दिलेलं आहे एकूणच काय वाटते आत्मविश्वास कशा पद्धतीने आता या जिल्ह्यामध्ये दोन्ही जागा ज्या आहेत त्या शिवसेना शिंदे गटाला गेलेल्या आहेत त्यामुळे त्यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणणं स्ट्रायकिंग रेट वाढवणं यासाठी मुख्यमंत्री प्रयत्न करतायत राऊत यांनी आज टीका केलेली आहे आणि टीका केली आहे शिवसेना शिंदे गट नाही तर शिंदे फडणवीस गट आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट नाही तर राष्ट्रवादी फडणवीस अजित पवार गट आता रोज काहीतरी त्यांना बोलावं लागतं त्यामुळे काहीतरी ते बोलत राहतात बोलल्यानंतर तुम्हाला ते घ्यावी लागते म्हणून तुम्ही आमच्याकडे ऍक्शन घेता निवडणूक आलेली आहेत आठवडाभरात निकाल लागणार आहे ला चार जून ला त्यानंतर पाणी का पाणी दूध दूध होईल ना भाषेचा ते वापर या शब्दाचा वापर केला मुख्यमंत्र्यांचा याचा अर्थ असा की त्यांच्या पायाकडची वाळू घसरलेली आहे पराभव स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळं ते अशा प्रकारची वक्तव्य करत असावेत शरद पवारांनी पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी जर घडवलं नसेल तर आज बारामतीमध्ये तुम्ही काय केलं आज दूध बसले असते ठीक आहे ना आता जे बघा की ज्या ज्या वेळेला जे जी नेते घडवतात त्यानंतर ज्याच्यावर जबाबदारी होती ते त्याच्यापैकी आधी घडवतात त्यामुळे ठीक आहे ते काय बोलायचं ते बोलू तर त्याला काय कोणावर कोण हात ना त्यांच्या